मिरजेत पंचायत समिती सभापती निवड प्रक्रियेत काँग्रेस सदस्यांनी खासदार संजयकाका पाटील यांच्यासमोर नांगी टाकली. सभापतीपदी भाजपच्या शालन भोईर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
आज पंचायत समिती सभापती पदाची निवड प्रक्रिया होती. काँग्रेस पक्षाकडून सुवर्णा कोरे, पूनम कोळी तर भाजपकडून शालन भोई सभापती पदासाठी इच्छुक होत्या. काँग्रेस व राष्ट्रवादी सदस्य संख्या दहा तर भाजपकडे अपक्ष सदस्य मिळून बारा संख्याबळ आहे. भाजपकडून शालन भोई यांच्या सभापती नावावर शिक्कामोर्तब झाला होता. निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांच्याकडे सभापती पदासाठी तीन अर्ज दाखल झाले होते. अर्ज भरल्यानंतर अर्ज माघार घेण्यासाठी वेळ देण्यात आला. आज निवड प्रक्रियेवेळी प्रथमच खासदार संजयकाका पाटील हे स्वतः जातीने हजर होते. खासदार संजयकाका पाटील यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सदस्यांची बैठक घेऊन बिनविरोध करण्याचा प्रस्ताव मांडला. यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी सदस्यांनी उपसभापती पद काँग्रेस तर राष्ट्रवादी पक्षाकडे मिळालं तर ही प्रक्रिया बिनविरोध होईल अशी मागणी खासदार यांच्याकडे केली. खासदार संजयकाका पाटील यांच्यासमोर काँग्रेस सदस्यांनी नांगी टाकली आणि काँग्रेसतर्फे अर्ज भरलेल्या इच्छुकांनी अर्ज माघार घेऊन शालन भोई यांची बिनविरोध निवड होण्याचा मार्ग मोकळा केला. निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांनी शालन भोई यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत जल्लोष केला. आज निवड होण्यापूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी व भाजपकडून मोठे राजकीय गलबत्ते झाले होते. काँग्रेस पक्षाच्याकडून भाजपचे तीन सदस्य फोडल्याची चर्चाही सुरू होती, पण खासदार संजयकाका पाटील यांनी सदस्यांची समजूत काढून भाजपकडे कायम ठेवण्याच्या प्रयत्नाला यश आले आहे.